नमस्कार, डाकेताई या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता ह्या चिमुकलीची आपण मुलाखत घेणार आहोत. दीदी, तुझं नाव काय बेटा?
माझं नाव डॉक्टर अनिष्का.
बरं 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 मग तू शिवाजी महाराजाची मला माहिती देशील का थोडी? शिवाजी महाराजाचं नाव काय?
शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी शहाजी भोसले.
हं. बरं, त्यांचा जन्म कुठं झाला?
अं, शिवनेरी.
हां.
shivneri kila.
बरं बरं त्यांच्या मुलांचे नाव काय?
संभाजी, राजाराम, सखूबाई, रानूबाई, राजकुमारबाई, दीपाबाई, कमलाबाई, अंबिकाबाई.
हां. बायकांचे नाव?
सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई, काशिमबाई, सकवारबाई, लक्ष्मीबाई, सगनाबाई, उलवंतीबाई.
त्यांचा राज्याभिषेक कधी झाला बेटा?
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, rajghad किल्ला.
बरं बरं मग आणखीन काय काय माहिती आहे तुला? म्हणून दाखव बेटा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टध्यान जागरूक अष्टध्यान वैशिष्ट नालंकान मंडित शास्त्रशास्त्र परंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमत श्री छत्रपती shivaji maharaj ki jay.
जय जय शिवाजी, जय भवानी.
जय भवानी, जय शिवाजी.
हे पहा, ही किती छोटीशी मुलगी आहे, म्हणजे कौतुक करावं तेवढं कमी आहे की मुलापेक्षा मुलगी बरी आणि प्रकाश देते दोन्ही घरी, अशी ही चिमुकली वयानं एवढी छोटी आहे, पण ह्या हिला एवढं सगळं शिवाजी महाराजाचा इतिहास माहीत आहे. हे कौतुकास्पद आहे. आणि हा इतिहास शिवाजी महाराजाचा हर घरातल्या हर मुला मुलीला माहीत असणं ही काळाची गरज आहे. तर ही मुलगी एवढी चांगल्या पद्धतीनं आपल्याला शिवाजी महाराजाचा इतिहास हिने सांगितलेला आहे. आणि खरंच खरंच बेटा कौतुक आहे. आणि उद्या भविष्यात चालून तू खरंच मोठ्या पदाला जाशील आणि तू चिकाटीनं शाळा शिकायची, जिद्दीनं अभ्यास करायचा आणि तुला एक चांगलंच काहीतरी बनायचं आहे पुढं.
हॅलो. हा. हो, खेळायला. हो, इथेच अनुराधा
काय बनायचं आहे तुला पुढं चालून भविष्यात?
अनुराधा पाहिजे.
मला डॉक्टर.
हं? डॉक्टर बनायचं आहे का?
हो, हो, अनुराधा पाहिजे, अनुराधा पाहिजे.
आता किती कितव्या क्लासला आहेस तू?
मी दुसरीला.
हो, खेळायला.
दुसरीला आहेस का? बरं, अभ्यास ते करतेस ना वेळेवर?
हो.
बरं बरं म्हणजे तुला अभ्यासाची आवड आहे, शाळेला वेळ वेळेवर जातेस ना, सगळं व्यवस्थित करतेस.
आणून सोडतो मी, ये पाच.
तर तू शाळा शिक. आज तू मुलगी आहेस पण मुलाच्या बरोबरीचं तुला म्हणजे बुद्धिमत्ता आहे. आणि मुलीला तुम्हाला एकच सांगायचं आहे यूट्यूब चॅनलमध्ये की मुलीला शिकवलं पाहिजे.
हे कोणतं वैभव चार्जिंग
आज मुलीमध्ये काय जिद्द असते, काय चिकाटी असते अभ्यास करण्याची, ती ह्या मुलीमध्ये तुम्हाला दिसलीच असेल.
लावायला लागतं बरोबर.
तर खरंच कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे.
गेलं माहिती म्हणलं.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.